पोलीस स्वतःच्या इच्छेनुसार अटक करू शकता का? एखाद्या व्यक्तीला वॉरंटसह किंवा वॉरंटशिवाय अटक करण्याचा कायदा कोणता आहे? याचं कायदेशीर ज्ञान सामान्य माणसाला असणे गरजेचं आहे. आता वॉरंटशिवाय अटक म्हणजे नेमके काय हे समजून घेण्यासाठी वॉरंट म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. तर वॉरंट म्हणजे मृत्यू, जन्मठेप किंवा दोन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी कारावासाची शिक्षा असणारे गुन्ह्याचे प्रकरण हे वॉरंट केसमध्ये येतात. पोलीस कोणत्या प्रकरणामध्ये वॉरंटशिवाय अटक करू शकता? तर पोलीस हे फक्त दखलपात्र गुन्ह्यांमध्येच वॉरंटशिवाय अटक करू शकता. त्यातला पहिला भाग म्हणजे जो व्यक्ती पोलिसांच्या उपस्थितीमध्ये दखलपात्र गुन्हा करत असेल तर पोलीस त्याला लगेच अटक करू शकता. उदाहरण पाहायचं झालं तर एखाद्या सोन्याच्या दुकानामध्ये पोलीस उपस्थित असताना एखाद्या चोराने दागिने चोरले तर त्या परिस्थितीमध्ये पोलीस त्याला तिथेच अटक करू शकता. दुसरा भाग म्हणजे ज्या व्यक्तीविरुद्ध एखादी तक्रार दाखल आहे किंवा अशी विश्वासार्ह माहिती मिळाली किंवा तो व्यक्ती दखलपात्र गुन्ह्यात सामील असण्याची शंका आहे, ज्या गुन्ह्याची शिक्षा सात वर्षापेक्षा कमी तुरुंगवास किंवा ज्याची शिक्षा सात वर्षापर्यंत वाढू शकेल अशा व्यक्तीस पोलीस वॉरंटशिवाय अटक करू शकता. यातीलच तिसरा भाग म्हणजे पोलीस गुन्ह्याच्या योग्य तपासासाठी किंवा एखादा गुन्हा घडल्यानंतर त्यातील पुरावे नष्ट होऊ नये किंवा त्या पुराव्यांमध्ये छेडछाड होऊ नये त्यासाठी एखाद्या व्यक्तीला वॉरंटशिवाय अटक करू शकता. चौथा भाग म्हणजे एखादी व्यक्ती गुन्हा करू शकते असा संशय जर पोलिसांना आला तर त्या व्यक्तीला गुन्हा करण्यापासून रोखण्यासाठी वॉरंटशिवाय पोलीस अटक करू शकता. पाचवं म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये चोरीची मालमत्ता असल्याचा जर पोलिसांना संशय आला तर अशा व्यक्तीला वॉरंटशिवाय पोलीस अटक करू शकता. सहावं म्हणजे जो व्यक्ती पोलिसांच्या कामात त्यांचं कर्तव्य बजावताना अडथळा आणत असेल किंवा पोलीस कोठडीतनं पळून गेला असेल तर अशा वेळेस त्या व्यक्तीला पोलीस वॉरंटशिवाय अटक करू शकतात. उदाहरण पाहायचं झालं तर रिया ही तीस वर्षाची तरुणी आहे जी फसवणुकीच्या प्रकरणामध्ये सामील असल्याचा पोलिसांना दाट संशय आहे आणि पोलिसांना अशी विश्वासार्ह माहिती मिळाली आहे की तिने तो गुन्हा केलेला आहे ज्याला सात वर्षाची शिक कारावासाची शिक्षा आहे. आणि जर याला अटक झाली नाही तरी या तिच्याकडे असणारे पुरावे नष्टही करू शकते किंवा त्या पुराव्यांमध्ये छेडछाडही करू शकते, तर अशा वेळेस पोलीस तिला वॉरंटशिवाय अटक करू शकता. दखलपात्र गुन्ह्यांमध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्ह्याचा योग्य तपास करणे तसेच गुन्हे होण्यापासून प्रतिबंध करण्यासाठी पोलिसांना भारतीय नागरिक सुरक्षा संहिताच्या कलम पस्तीस अन्वये हा अधिकार देण्यात आलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.